पाच लाखांच्या खंडणीसाठी आरोपींनी वकील दाम्पत्याचे आधी अपहरण केले व नंतर त्यांचा खून करून मृतदेह विहिरीत फेकून दिला. धुळे जिल्हा राहुरी तालुक्यातील उंबरे येथे धक्कादायक घटना पंचवीस जानेवारीला घडली. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेने तातडीने सूत्रे फिरवून चोवीस तासांच्या आत मुख्य आरोपी व त्याच्या तीन साथीदारांना ताब्यात घेतले. पाच लाखांची खंडणी न दिल्याने हे कृत्य केल्याची कबुली आरोपींनी दिल्याचे पोलिसांनी सांगितले. या घटनेच्या निषेधार्थ शिरपूर बार असोसिएशनच्या वतीने शिरपूर उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन या घटनेचा जाहीर निषेध नोंदवला. याबाबत शांताराम महाजन, अध्यक्ष, वकील संघ शिरपूर यांनी पुढीलप्रमाणे अधिक माहिती दिली.
ॲडव्होकेट शांताराम महाजन, अध्यक्ष, शिरपूर वकील संघ. या दोन तीन दिवसापूर्वी अहमदनगरमधील राहुरी न्यायालयात काम करणारे आढाव दाम्पत्य यांचा जो क्रूर यांचे अपहरण करून क्रूर हत्या करण्यात आली. खंडणीसाठी त्यांच्यावर दबाव आणण्यात आला आणि त्या त्यांचा जो क्रूर हत्या करण्यात आली त्याच्या निषेधार्थ शिरपूर वकील संघ आज रोजी बंद ठेवण्यात आलेला आहे आणि त्यासाठी आम्ही न निवेदन द्यायला प्रांत साहेबांकडे आलो आहे. रीतसर प्रांत साहेबांकडे निवेदन दिलं आहे. या प्रकारच्या क्रूर घटना घडत असल्यामुळे शिरपूर महाराष्ट्रातील वकील मंडळींना संरक्षण मिळावं म्हणून ॲडव्होकेट ॲक्ट लवकर अंमलात आला पाहिजे, याकरता संपूर्ण महाराष्ट्रातनं आयोजन नियोजन करण्यात आलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील वकील संघ संघांनी संपूर्ण महाराष्ट्रातील न्यायालय बंद ठेवलेले आहेत.